अणीस पिंपळनेर तर्फे पर्यावरण पूरक होळी साजरी. पिंपळनेर येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत प्रथा नवी निराळी करू या अमंगळाची होळी अशा अनेक विचार घेऊन पिंपळनेर येथील सफाई कामगारांच्या वस्तीत व्यसनमुक्तीची पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यात आली. यावेळी कुठल्याही झाडाचे लाकूड न वापरता टाकाऊ कचऱ्यापासून छोटी होळी साजरी करण्यात आली. या होळीमध्ये थोडा नैवेद्य देऊन उर्वरित होळी खोबरे तसेच संकरित केलेल्या पुरणपोळी या वस्तीमधील बांधवांना देण्यात आल्या. तसेच दुसऱ्या दिवशी साजऱ्या होणाऱ्या धुलवडी रंगपंचमीला वनस्पतीपासून बनवलेला नैसर्गिक कोरड्या रंगाचा वापर करणे, पाण्याचा अपव्यय न करणे या सूचना देण्यात आल्या. यावेळी अणीसचे जिल्हा प्रधान सचिव सुभाष जगताप, जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्रराव विनायकराव मराठे, अणीस पिंपळनेर अध्यक्ष VN जिरे पाटील, उपाध्यक्ष देविदास नरेकर, अणीसचे कार्याध्यक्ष देविदास भिकन कुवर, प्रधान सचिव शिरीष रूपचंद कुवर, अणीस जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे, खजिनदार ललित मराठे, मीडिया व्यवस्थापक व जाती अंतप्रकल्पाचे कार्यवाह अनिल बोराडे तसेच सफाई कामगार वस्तीतील मुले, महिला, भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
आज आपण इथं पर्यावरण पूरक होळीसाठी अंधश्रद्धा निर्मूलन शाखा पिंपळनेरच्या वतीने पर्यावरण पूरक होळी करत आहोत. या पर्यावरणपूरक होळीमध्ये आपण प्रथा निर्मूया नाम निराळी, करूया अमंगळाची होळी याच्यासाठी आपण संकल्प केलेला आहे की या संकल्पामध्ये आपण जास्त मोठी प्रमाणात झाडे न जाळता छोटे छोटे जे काही काळी कचरा असेल ते आपण त्याच्यामध्ये जाळत असतो. प्लॅस्टिक वगैरे, टायर वगैरे यासारख्या हानिकारक वस्तू ज्या आहेत त्या जाळत नाही, गोऱ्या जाळत नाही. आणि विशेष करून होळीमध्ये जे नैवेद्य दिलं जातं ते म्हणजे अन्नाचा अपव्यय आहे. जसं की खोबरं असतं, पौष्टिक असतं, पोळी असते, पुरणपोळी ही पौष्टिक असते आणि या सगळ्या पौष्टिक वस्तू आपण जाळत असतो, परंतु त्या गोरगरिबाच्या मुखातून आपण काढतो आणि त्या त्या होळी मातेमध्ये जाळतो. तर होळी माता काही म्हणत नाही की आम्हाला पोळी दान करा म्हणून. तर ती पोळी जी असते ती छोटे छोटे जे गोरगरीब बालकं असतात त्यांना आपण दान करायची असते. त्याच्यातलं खोबरं आपण होळीत टाकण्यापेक्षा ते पौष्टिक खोबरं जर आपण गोरगरिबांच्या मुखात घातलं तर त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण ही पर्यावरणाला हानी न पोचवणारी जर तंबाखू, गुटखा वगैरे असे काही व्यसन असतील ते सुद्धा आपण या होळीमध्ये टाकू. दारूचं व्यसन असेल ते या होळीमध्ये टाकू आणि पर्यावरणपूरक व्यसनमुक्तीची आणि अशा पद्धतीची ही होळी आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे साजरी करत आहोत. आज या कार्यक्रमासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्ह्याचे प्रधान सचिव सुभाष जगताप इथं आहेत. आपल्या पिंपळनेर शाखेचे कार्याध्यक्ष DB Kuwar sir, Devidas Kuwar sir इथं आहेत. प्रधान सचिव जे आहेत ते आपले शिरीष कुवर सर इथं आहेत आणि आपले खजिनदार जे आहेत ते आप्पा ललित मराठे इथं आहेत आणि आमचे मित्र जे पत्रकार मित्र शूटिंग करतायत ते सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अनिल बोराडे यांनी आपण इथं या पर्यावरणपूरक होळीसाठी आलेलो आहोत. या वस्तीमध्ये आपण होळीचे दान केलेले आहे आणि होळीसुद्धा छोट्या प्रमाणामध्ये केले. आपले दुर्गण जे आहेत ते आपण होळीमध्ये आज समर्पित करीत आहोत आणि नव्या पिढीसाठी नवीन होळी आजपासून आपण सुरुवात करत आहोत. धन्यवाद.